न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या, महत्त्वपूर्ण आणि मनोरंजक घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
मंगळसूत्र चोरीतील सराईत महिला आरोपींची टोळी जेरबंद. एकूण सतरा लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. shrirampur शहर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास फिर्यादी धनश्री हंबीरराव सरनोबत, वय वर्ष बेचाळीस, धंदा नोकरी प्रोफेसर, राहणार महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या खोकर येथे राहत असलेल्या त्यांच्या मैत्रिणीस भेटण्यासाठी राहुरी येथून खोकर तालुका shrirampur या ठिकाणी आल्या होत्या. त्या मैत्रिणीला भेटून खोकर येथून निघून राहुरी येथे जाण्यासाठी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास shrirampur बस स्टँडवर आल्या. बसची वाट बघत स्टँडवर उभ्या असताना shrirampur पुणे बस आल्याने त्या बसमध्ये वरती चढत असताना बसच्या दरवाजात गर्दी असल्याने गर्दीचा फायदा घेऊन कोणीतरी अज्ञात इसमाने त्यांच्या गळ्यातील पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे दीड तोळे वजनाचे सोन्याचे मिनीगंठण चोरले. या तक्रारीवरून shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच अशाच प्रकारचे गुन्हे shrirampur बस स्टँड येथे घडलेले असल्याने police निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी तत्काळ तपास पथकास सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथक हे तात्काळ घटनास्थळी जाऊन तांत्रिक विश्लेषण करून तसेच गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेऊन गुन्ह्यातील आरोपींचा आणि चोरीस गेलेल्या मुद्देमालाचा शोध घेत असताना तपास पथकास सदरच्या गुन्ह्यामध्ये एक महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी, तिचा नंबर एम एच बारा जी एफ छप्पन्न सदोतीस या गाडीचा वापर झाल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. सदर आरोपीचा आणि वाहनाचा शोध घेतला असता दिनांक नऊ डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास सदर गुन्ह्यात वापरण्यात आलेली महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी आणि त्यामध्ये येऊन shrirampur बस स्टँड येथे महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी करणारी टोळी ही श्रीरामपूरकडे येत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने police पथकाने तात्काळ हरेगाव पाटा येथे नाकाबंदी लावली आणि नेवासाकडून श्रीरामपूरकडे येणाऱ्या संशयित वाहनाची तपासणी करीत असताना दुपारी बारा वाजून पाच मिनिटाच्या सुमारास पांढऱ्या रंगाची महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी, तिचा नंबर एम एच बारा जी एफ छप्पन्न सदोतीस असा असलेले वाहन नेवासाकडून श्रीरामपूरकडे येताना दिसले. तेव्हा सदर वाहनास police पथकाने हाताने हुलकावणी दिली आणि वाहन न थांबता तसंच श्रीरामपूरच्या दिशेने निघाले असता police पथकाने त्यांचा शिताफीने पाठलाग करून सदर वाहनास केसरीनंदन बॅग हाऊस दुकानासमोर shrirampur येथे पकडले.
आणि सदर वाहनातील महिला आणि इसमास police स्टेशन येथे आणून त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव आसराबाई उर्फ लक्ष्मी उर्फ आशाबाई तुकाराम पवार वय वर्ष पंचावन्न राहणार बार्शीनाका जिल्हा बीड, सुनीता योगेश जाधव वय पंचवीस वर्ष गांधीनगर नाळवंडी नाका मोहटादेवी मंदिराजवळ तालुका जिल्हा बीड, वसंत विश्वनाथ मुंजाळ वय वर्ष अडोतीस धंदा mechanic S T depot Beed राहणार हिरापूर तालुका गेवराई जिल्हा बीड सध्या S T colony Beed, Zubair Razzaq Pathan वय वर्ष एकोणतीस धंदा ड्रायव्हर राहणार मुन्नावर मस्जिद तेलगाव नाका तालुका जिल्हा बीड, कौशल्या सर्जेराव गायकवाड वय वर्ष बावन्न राहणार नाळवंडी नाका जिल्हा बीड, कमल विठ्ठल जाधव वय वर्ष त्रेपन्न राहणार नाळवंडी नाका खडी मशीनजवळ बीड, सकुबाई सकाराम कुराडे वय वर्ष चाळीस राहणार माऊलीनगर गेवराई जिल्हा बीड, गवळण पांडुरंग गायकवाड वय वर्ष पस्तीस राहणार उकांडा तालुका पाटोदा जिल्हा बीड, शालनबाई लक्ष्मण जाधव वय वर्ष पंचावन्न राहणार नाळवंडी जिल्हा बीड असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे नमूद गुन्ह्याबाबत सखोल तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली. या गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आली आहे. अटक कालावधीत आरोपीजवळ Shrirampur S T bus stand तसेच इतर ठिकाणी गर्दीचा फायदा घेऊन महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरलेल्या मुद्देमालाबाबत सखोल तपास केला असता त्यांनी shrirampur शहर police स्टेशन तसेच शेवगाव police स्टेशनला दाखल गुन्ह्यांची कबुली दिल्याने त्यांच्याकडून गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
बावीस अकरा दोन हजार तेवीसला सुमारे साडेदहा वाजताच्या दरम्यान धनश्री हंसी हंबीरराव सरनोबत बेचाळीस वर्ष ते बस स्टँडवर आली होती आणि ते प्रवासात होती. त्या दरम्यान त्यांच्या पं पैंताळीस हजार रुपयाच्या मिनी गंठन त्यांचे जे पर्स होता त्याच्यामध्ये कोणीतरी काढून घेतला. त्यामध्ये police स्टेशनमध्ये बारा सोळा ऑब्लिक दोन हजार तेवीस अंतर्गत धारा तीनशे एकोणऐंशी चौतीस अंतर्गत गुन्हा दर्ज करण्यात आला. त्याच्यामध्ये आपल्याला असा लक्षात आला की वारंवार अशी प्रकारची घटना shrirampur बस स्टँडमध्ये बस स्थानकमध्ये होत आहे. आपण एक टीमचं गठन केला आणि त्यांच्या बारकाईने तपास केला. आपल्याला अशी माहिती भेट भेटली की एक महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी आहे, ज्यांचा नंबर पण आपल्याला भेटला होता. ते स्कॉर्पिओ गाडी वारंवार येत आहे, त्यांच्यामध्ये काही महिला आहे, त्यांचा सहभाग आहे आणि ते महिलाच्या एक जो टोळी आहे ते बस स्थानकवर येतात आणि नंतर ते अशी घटनाला अंजाम देऊन ते परत जातात. त्याच्यामध्ये आपण एक सापळा वगैरे लावला. आपल्याला पांढरे रंगाची स्कॉर्पिओ एम एच बारा जी एफ छप्पन सत्तीस असा वाहन नेवासाकडून shrirampur येताना दिसला. आपण हात वगैरे लावून त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, त्यांना थांबवला नाही. आपले जे shrirampur police स्टेशनचा जो पथक आहे त्यांनी ते वाहन अडवला आणि त्याच्यामध्ये आप त्याच्यामध्ये आरोपी आसराबाई उर्फ लक्ष्मी उर्फ आशाबाई तुकाराम पवार, सुनीता योगेश जाधव, वसंत विश्वनाथ गुं मुंजाळ, जुबेर रजाक पठाण, कौशल्या सर्जेराव गायकवाड, सखूबाई सखाराम कुनाडे, कमल विठ्ठल जाधव, गवळण पांडुरंग गायकवाड, शालनबाई लक्ष्मण जाधव असे महिला आणि पुरुष होते. त्यांच्याशी बारकाईने तपास केली तपास केली तो असा निदर्शनास आलाय, वसंत विश्वनाथ गुंजाळ हा एस टी डिपो बीडमध्ये मेकॅनिक आहे. ते आपली हा स्कॉर्पिओ घेऊन या महिलाने घेऊन यायचा आणि त्यांच्यामध्ये हा जो होती आसराबाई उर्फ लक्ष्मी आणि सुनीता योगेश जाधव यांची मोडस अशी होती, ते गंठन चोरायचे आणि बाकीचे जे लोक आहे ते गर्दी करायचे, जेणेकरून हा जो कोणाच्या लक्षात येत नाही आणि ते असा करून वारंवार असं काम करायचे. आता यांच्याकडे बारकाईने तपास केला आणि तपासमध्ये आपले नऊ असे गुन्हे उघडकीस आले, ज्याच्यामध्ये जवळपास वीस तोळेचे जो आपले जो गंठन वगैरे आहे आणि सोन्याचा मुद्देमाल आहे ते आपल्याला आपण ते रिकवर केला. ज्यांच्या एकूण किंमत सतरा लाख सत्तर हजार रुपये होता. यांच्यामध्ये आपले अपर police अधीक्षक स्वाती भोर, आपले D Y S P Basavaraj Shivpuje, police निरीक्षक हर्षवर्धन गवळी, समाधान सोळंके, रघुवीर कारखेळे, राहुल नरवडे, गौतम लगड, गणेश गावडे, रमीज राजा अत्तार, संभाजी खरात, आकाश वाघमारे, महिला हेड कॉन्स्टेबल लवारे, पूनम मुनतोडे, अर्चना बडे, मीरा सलग, योगिता निकम, पूनम बागुल, रुपाली लोहाले लोहारे तसेच संतोष दरेकर, आकाश भैरट यांनी यांची जो टीम होती त्यांनी हा कामगिरीला अंजाम दिलेला आहे. हा एक चांगला डिटेक्शन आहे. याच्यामध्ये जो हे जो आरोपी महिला आहे त्यांच्याशी आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हे जे ग- गुन्हेगार आहेत हे कोणत्या जिल्ह्यातले आहेत आणि अ, आणखी काही गुन्हे Maharahashtra मध्ये त्यांनी केलेले आहेत का आणि या लोकांना ताब्यात घेतलंय का?
आता हे जो लोक आहे मूलतः बीड जिल्ह्याचे रहिवासी आहे. यांनी आणखी काही गुन्हे वगैरे केलेले आहे का यांच्याबद्दल आता तपास वगैरे सुरू आहे. आणखी गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आणि ताब्यात घेतलंय, किती आरोपींना ताब्यात घेतलं?
त्याच्यामध्ये नऊ आरोपी आहे आपल्याकडे. नऊ आरोपी आहे, मी सांगितलं नऊ आरोपी आहे आणि नऊ गुन्हा आहे वेगवेगळे आपले shrirampur police स्टेशनचे तसेच आपला शेवगावचे आहे गुन्हा.
सदरची कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक shrirampur स्वाती भोर तसेच उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन हर्षवर्धन गवळी यांच्याकडील तपास पथकातील police sub inspector Samadhan Solanke, police Naik रघुवीर Karkhele, police constable Rahul Narwade, police constable Gautam Lagad, Ganesh Gawade, Ramiz Raja Attar, Sambhaji Kharat, Akash Waghmare, महिला police head constable Laware, Poonam Muntode, Archana Barde, सहाय्यक police कॉन्स्टेबल मीरा सरक, योगिता निकम, पूनम बागुल, रुपाली लोहाळे तसेच अप्पर police अधीक्षक कार्यालयाचे police नाईक संतोष दरेकर, police कॉन्स्टेबल आकाश भैरट यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास police निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक समाधान सोळंके हे करीत आहेत. यावेळी पोलिसांतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात आलंय. सदर गुन्ह्यातील आरोपी हे बस स्टँड, यात्रा, सभेचे ठिकाण, धार्मिक कार्यक्रम इत्यादी गर्दीच्या ठिकाणी जाऊन त्या व्यक्तीच्या गळ्यातील किमती वस्तू आहेत किंवा त्याच्या बॅगमध्ये, खिशामध्ये किमती वस्तू असण्याची शक्यता आहे, अशा व्यक्तीजवळ गर्दी करून त्या व्यक्तीचे लक्ष विचलित करून त्याच्याकडील किमती वस्तू काढून घेऊन निघून जातात. अशी गुन्हा करण्याची पद्धत असल्याने नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी आपल्या अवतीभोवती काही कारण नसताना कुणी गर्दी करत नाही ना याकडे लक्ष देणे तसेच गर्दीच्या ठिकाणी आपल्या किमती वस्तूंकडे लक्ष ठेवण्याचे आवाहन shrirampur शहर police स्टेशनतर्फे नागरिकांना करण्यात येत आहे. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.